I News.
देवळा तालुक्यातील सटवाईवाडी येथे बुधवार दिनांक पंचवीस रोजी एका युवकाने शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली असून या घटनेची देवळा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत देवळा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील सटवाईवाडी येथे बुधवार दिनांक पंचवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास हेमंत हिरामण मेधने वय बत्तीस या युवा शेतकऱ्याने आपल्या घरालगतच्या शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. मयत मेधने याच्या आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला असून या घटनेची पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मेधने याच्यावर देवळा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. रात्री उशिरा त्याच्यावर गावात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने सटवाईवाडी व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. प्रगतिशील शेतकरी हिरामन मेधने यांचा तो मुलगा आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.